डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त भुसावळ शहरात आदरांजलीचा मोठा ओघ दिसून आला. सकाळी पहाटेपासूनच रेल्वे स्थानक परिसरात असलेल्या स्मारकास भीम अनुयायांची प्रचंड गर्दी दिसून आली. सामाजिक समतेचा, संविधानिक मूल्यांचा आणि मानवतेचा संदेश देणाऱ्या बाबासाहेबांच्या कार्याला नमन करण्यासाठी नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भव्य पुतळ्याला अनुयायांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. शहरातील विविध संघटनातून तसेच युवक युवतींसह ज्येष्ठ नागरिकांनीही मोठ्या प्रमाणावर उपस्थिती दर्शवली. महिला प्रतिष्ठान मंडळच्या अध्यक्षा रजनी सावकारे, पालिका निवडणुकीच्या नगराध्यक्षपदाच्या रिंगणातील गायत्री भंगाळे यांनीही स्मारकाला भेट देत पुष्पहार अर्पण केला. आजी माजी नगरसेवक, पत्रकार संघटना, विविध मोर्चे आणि आघाड्यांच्या कार्यकर्त्यांनी बाबासाहेबांना नमन केले. सामाजिक ऐक्य आणि विचार प्रबोधनाचा वारसा जपण्याची सामूहिक भावना यावेळी प्रकर्षानं दिसून आली. दिवसभर स्मारका परिसरात गर्दी कायम राहिल्यानं बाबासाहेबांनी दिलेल्या शिक्षण, समानता आणि सामाजिक न्यायाच्या संदेशाची पुनःप्रचिती देत नागरिकांनी रक्तदान शिबिरात सहभाग घेतला. अशा प्रकारे नागरिकांनी शांत, शिस्तबद्ध रीतीनं अभिवादनाचा कार्यक्रम पूर्ण केला. Bureau report, Mahanews 19, Bhusawal.
Ekaṃ bodhipādapaṃ ime ete mahābodhi lokanāthena pūjitā ahampi te namassāmi.